काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली उरणात काँग्रेसचा झंझावात. अनेक ठिकाणी नामफलकाचे अनावरण. भारतीय काँग्रेस कमिटीच्या अंतर्गत गाव तेथे काँग्रेस उभी करण्याचा संकल्प काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी, प्रदेश अध्यक्ष नाना पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी अंगीकारला असून त्याची सुरुवात ही दिघोडे गावातून केली. गावागावात काँग्रेसला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून बुधवारी दि अठरा या संकल्पेचा दुसरा टप्पा म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी भेंडखळ गावातील गाव तेथे काँग्रेस या नामफलक अनावरण सोहळ्याच्या माध्यमातून मोठ्या धुमधडाक्यात पुन्हा एकदा सुरू केला आहे. गाव तेथे काँग्रेस या माध्यमातून उरण विधानसभा मतदारसंघातील भेंडखळ, नवघर, पागोटे, जसखार, सोनारी, करळ, खे, पाणजे, डोंगरी, बोकडविरा, नवीन शेख, द्रोणागिरी नोडसह इतर महालण विभागातील गावात काँग्रेस प्रदेश सरचिटणीस तथा रायगड प्रभारी श्रीरंग बरोह जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षाच्या नामफलकांचे अनावरण करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सदस्य मिलिंद पाडगावकर, जे. डी. जोशी, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस महेंद्र ठाकूर, उरण तालुकाध्यक्ष विनोद म्हात्रे, शहर अध्यक्ष प्रकाश पाटील, उरण तालुका युवक अध्यक्ष लकेश ठाकूर, माजी शहराध्यक्ष किरीट पाटील, श्रेयश घरत, विधणे विभाग अध्यक्ष ब्रेर ठाकूर, काँग्रेस पक्षाचे तालुका सरचिटणीस अश्विन खलस्थळी, महिला अध्यक्षा रेखा घरत, इंटक जिल्हा उपाध्यक्षा विनया पाटील, वैभव पाटील, नरेश कडू, ध्रुव जयवंत पाटील, साहिल पाटील, तेजस तांडेल, एकनाथ घरत, हेमंत ठाकूर, रोहित घरत, काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष घनश्याम पाटील, राजेंद्र भगत, वैभव पाटील, किरण कुंभार सह काँग्रेस पक्षाचे गाव अध्यक्ष तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून ज्येष्ठ पत्रकार घनश्याम कडू यांनी उरणकरांसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याची महेंद्र शेठ घरत यांच्याकडे मागणी केली.